श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, सध्या दत्त जयंतीचे दिवस चालू आहेत. चार तारखेला श्री गुरुदेव दत्त जयंती आहे. खूप जणांना पारायणासाठी वेळ मिळत नाही. त्यावेळेला काय करायचं असा प्रश्न पडतो आणि बरेचसे भक्त निराश होतात. परंतु निराश होण्याचं काही कारण नाही आहे. दत्त जयंती ही चार डिसेंबर गुरुवारी रोजी असून या दिवशी अनेकजण दत्तभक्त पारायण करतात. काही जण स्वामी समर्थांची सेवासुद्धा करतात. दर दत्त जयंतीच्या निमित्ताने आठ दिवस आधी गुरुचरित्र पारायण भक्त करतात. मात्र अनेक भक्तांना यासाठी खरंच वेळ मिळत नाही. कामामुळे म्हणा किंवा कशाहीमुळे म्हणा, त्यांना या गोष्टीमध्ये वेळ मिळत नाही. त्यामुळे ते नाराजही होतात. अशा लोकांनी दत्तसेवा किंवा स्वामीसेवा ही दत्त जय जयंतीच्या निमित्ताने कशी करायची हे मी सांगते. गुरुचरित्र पारायणाची सुरुवात अनेक भक्त दत्त जयंतीच्या औचित्यावर करतात. असं म्हणतात की हे पारायण दत्त जयंतीला सांगता होईल अशा पद्धतीने विधिवत केल्यास दत्त महाराजांची कृपा मिळते आणि सगळ्या मनोकामना तुमच्या पूर्ण होतात. यासाठी अनेक जण नियमांचे पालन करून पारायणाला बसतात. मात्र काही जणांना पूर्ण वेळ पारायणासाठी देता येत नाही किंवा नियमांचे पालन करणं शक्य होत नाही. अशा भक्तांनी निराश होण्याची अजिबात गरज नाही आहे. कारण दत्तजयंतीच्या निमित्ताने दत्तसेवा किंवा स्वामीसेवा करूनही दत्तगुरूंचे आणि स्वामींचे कृपा आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. ही सेवा समर्पणाने आणि विश्वासाने केल्यास त्याचे संपूर्ण फळसुद्धा मिळते असं म्हटलं जातं. आता ही सेवा कोणती आहे तर आपण पाहूयात. गुरुचरित्राचा अध्याय पठण करायचं आहे आपल्याला. संपूर्ण गुरुचरित्र पारायणाला वाचायला जमत नसेल तर काळजी करायचं अजिबात कारण नाही. तुम्ही गुरुचरित्रातील अध्याय चौदावा आणि आठवा अठरावा हे देखील दररोज वाचू शकता. हा अध्याय वाचताना दत्तगुरूंचे स्मरण करा आणि सकाळी व सायंकाळी वेळ निश्चित करून स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून या अध्यायाचे पठण तुम्ही दत्त जयंतीपर्यंत नियमित करू शकता. या काळात उपवास करणे जमले नाही तरी चालेल, फक्त सात्विक आहार घ्या. दत्तगुरु मंत्र जप हा सुद्धा या जर दिवसात केला तर खूपच प्रभावी आणि ताकद आहे या मंत्रामध्ये असं शास्त्र सांगतं. त्यामुळे नामजप केल्याने आध्यात्मिक प्रगती तर होतेच, शिवाय मानसिक शांती देखील मिळते. ज्या इष्टदेवाचे नामस्मरण आपण करतो त्याची कृपा सदैव आपल्यावरती राहत असते. त्यामुळे मंत्रजप नियमितपणे करा असं सांगितलं जातं. दत्तजयंतीच्या पारायणासाठी वेळ नसेल तर तुम्ही आजपासून दत्तजयंतीपर्यंत दत्तगुरूंच्या मंत्रांचा जप संकल्प घेऊन करावा. यासाठी सुद्धा एक वेळ निश्चित करा आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किमान अकरा वेळा जप पूर्ण श्रद्धेने करा.
दत्तगुरूंच्या समोर रोज दत्तजयंतीपर्यंत हा जप करायचा आहे. त्यामुळे दत्तगुरू प्रसन्न होतात आणि मनोकामना देखील पूर्णतः पूर्ण होते. स्वामी सेवा दत्तजयंतीच्या निमित्ताने अनेक जणांना करायला आवडते, ते स्वामी सेवा याच काळामध्ये करतात. आत्ता दत्तजयंतीच्या या काळामध्ये तुम्हाला दत्ताचं पारायण नाही जमलं तर मी आत्ताच सांगितलं की चौदावा किंवा अठरावा अध्याय, चौदावा व अठरावा अध्याय हे दोन्ही अध्याय तुम्ही दत्तजयंतीपर्यंत वाचा. पण तेही शक्य नसेल तर स्वामीचरित्र सारामृत एकवीस अध्यायाचे पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. हे पारायणही करणं शक्य नसल्यास आजपासून दत्तजयंतीपर्यंत संकल्प घेऊन तुम्ही रोज अकरा तारक मंत्र अकरा वेळा पठण करू शकता. त्याशिवाय रोज अकरा माळा स्वामी नामजप करू शकता. त्यामुळे स्वामींची कृपा होतेच असं म्हटलं जातं. हा सगळ्यात सोपा आणि प्रभावी उपाय असून नियमित संपूर्ण नियमांचे पालन करून ही सेवा केली तर याचे फळ तुम्हाला निश्चितच मिळते. यात अनेक स्वामी भक्त आपल्या अनुभवावरून असं म्हटलेलं आहे, त्यांनी सांगितलेलंही आहे की त्यांनी या प्रकारे सेवा केल्यामुळे त्यांना खूप फायदा झालेला आहे. ज्यांना ही सेवा त्यांच्या नोकरीमुळे किंवा त्यांच्या बिझनेसमुळे करणं शक्य होत नसेल त्यांनी सकाळी लवकर उठून ही सेवा केली तरी चालतं, किंवा अगदीच नाही जमलं तर संध्याकाळी घरी आल्यानंतर जमल्यास आंघोळ करून शुचिर्भूत होऊन किंवा हातपाय धुवून जरी तुम्ही या सेवेसाठी बसलात तरी हरकत नाही आहे. सेवा ही मनापासून करणं, श्रद्धेने करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे ही सेवा करताना एवढीच काळजी घ्या की ती मनापासून करा, त्याचं फळ निश्चित मिळणार म्हणजे मिळणारच. तर चला, आजपासून ही सेवा करायला तुम्ही सुरुवात करू शकता. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, ज्यांना माहीत नसेल त्यांना देखील ही सेवा कशी करायची हे कळेल. तसंच तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.